शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, धाराशिव वाशी लोहाऱ्यास दुष्काळाचे 208 कोटी रुपये मंजूर. पुढली मोठी बातमी निघते शिरपूरमधून, वादळी वाऱ्याचा पिकांना फटका, ज्वारी, पपई, हरभरा पिकांचं नुकसान, विजेच्या ताराही तुटल्या. पुढली मोठी बातमी निघते पारोळामधून, नुकसान भरपाईसाठी शेतात झोपून आंदोलन, पारोळा तालुक्यात अवकाळी पावसामुळे रब्बी पिके उद्ध्वस्त. पुढली मोठी बातमी निघते 40 गावामधून, नुकसानग्रस्तांना भरपाई द्या अन्यथा आंदोलन, 63 गावांना फटका, राष्ट्रीय जनमंच किसान मोर्चाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते वाशिममधून, अवकाळीचा तडाखा, नुकसानीची मदत कधी, पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते चिखलीमधून, अवकाळीचा तडाखा, 4067 हेक्टर क्षेत्राची हानी, चिखली तालुक्यातील 32 गावे प्रभावित, 7139 शेतकऱ्यांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते देऊळगाव राजामधून, गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी, आंदोलनाचा दिला इशारा. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून, खरीप 2022 उर्वरित 6 मंडळास लवकरच मिळेल विमा, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते वैजापूरमधून, कालव्यात उडी मारून शेतकऱ्याची आत्महत्या, वैजापूर तालुक्यातील सटाणा येथील घटना.